नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या चर्चेमध्ये. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की देशामध्ये आता काय परिस्थिती आहे. आजच बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी राजीनामा दिला आणि RJD बरोबरची त्यांची युती संपुष्टात आली आणि ऑब्विसली त्यांचं सरकार पडलेलं आहे आणि आता ते भाजपसोबत सरकार स्थापन करतील. ही आठवी वेळ आहे, नितीश कुमार 8 वेळा मुख्यमंत्री बनले. आता परत त्यांनी भाजपसोबत जाण्याचा इरादा पक्का केला आणि तशी त्यांनी कृती करून ते सिद्धही करून दाखवलं. देशात आज अशी परिस्थिती आहे की कोणताही राजकीय नेता हा त्या पक्षात राहील, आज रात्री झोपलेला असेल आणि सकाळी उठून तो आंघोळ करून कुठल्या पक्षात जाईल हे त्या नेत्याला स्वतःलाही माहीत नसेल, त्याच्या घरच्यांनाही माहीत नसेल. तर आपण जनता, सामान्य नागरिक ज्यांनी आपण त्यांना मतदान केलं त्यांना तरी कसं माहीत असणार? एवढी भयानक परिस्थिती आज या देशामध्ये आहे. <clears throat> अशी परिस्थिती असताना म्हणजे कोणत्याही प्रकारची विश्वासार्हता या देशात राहिलेली नाही आहे. राजकीय स्तरावर जर आपण पाहिलं, म्हणजे भारताचा एक राजकीय इतिहास पाहिला तर जगाच्या दृष्टीने आपण राजकीय विश्वासार्हता गमावली असं मला तरी स्पष्टपणे वाटतं. अशा पार्श्वभूमीवरती गेल्या 2 दिवसापासून ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या संदर्भाने सोशल मीडियामध्ये काही चर्चा वाद पाहायला मिळत आहेत. त्यांच्याकडूनही काही प्रतिक्रिया, ॲक्शन रिॲक्शन सगळं चालू आहे. या प्रकरणाचा संदर्भ आपण लक्षात घेतला पाहिजे, हे सगळं कशावरून झालं. तत्पूर्वी मला एक गोष्ट इथे सांगायची आहे आवर्जून की काही दिवसांपूर्वीच काँग्रेसमध्ये असलेले मिलिंद देवरा, त्यांचे वडील मुरलीधर देवरा, हे सर्व कुटुंब, हे कुटुंब जे होतं ते 55 वर्ष काँग्रेससोबत होतं. अशा कुटुंबाने काँग्रेसची साथ सोडली आणि शिंदे गटामध्ये प्रवेश केला, म्हणजे अनुषंगाने भाजपमध्ये ते विलीन झालेले आहेत. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण महाराष्ट्रातलं एकूण राजकारण कसं बघतो?
गेल्या अनेक दिवसापासून महाविकास आघाडी, जिचं नाव आता इंडिया आघाडी झालेलं आहे, त्या इंडिया आघाडीचाच जो घटक पक्ष होता किंवा ज्यांनी इनिशिएटिव्ह घेतला होता, पुढाकार घेतलेला, ते नितीश कुमारच सोडून गेले इंडिया आघाडी. केवळ हा घटक पक्ष नाही, फक्त नितीश कुमार नाहीत तर ममता बॅनर्जींनी सुद्धा इंडिया आघाडीमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर मला असं वाटतं आपसुद्धा बाहेर पडलेली आहे. पंजाबमध्ये तर त्यांनी सांगितलं की आप पूर्णच्या पूर्ण जागा, संपूर्ण जागा लढत आहे. राहिलं कोण? सपा राहिलेली आहे. BSPला तर तुम्ही त्याच्या अगोदरच बाहेर ठेवलं होतं इंडिया आघाडीने, त्यामुळे आता फक्त काँग्रेसबरोबर सपा ही, आणि सपाची ताकद उत्तर प्रदेशच्या एका राज्यापुरती आहे. तर तिकडचं राजकारण आणि त्या पार्श्वभूमीवरती आता आणखी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. अनेक लोक असा आरोप करतात की वंचित बहुजन आघाडी जर इंडिया आघाडीत आली तर टिकणार नाही, बाहेर पडतील. वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडीत येण्याआधीच इंडिया आघाडीच फुटलेली आहे. याचीही जबाबदारी कोण घेणार? याला जिम्मेदार कोण आहे? कोण कारणीभूत आहे? याचं विश्लेषण कोण करणार? केलं कोणी? कोणावर खापर फोडलं? नितीश कुमार तर बाहेर पडले. खापर आता जर गंमत अशी आहे की आता जर वंचित बहुजन आघाडी जर असती इंडिया आघाडीत, तर या सगळ्याचं खापर वंचित बहुजन आघाडीवर फोडलं असतं प्रस्थापित लोकांनी. हे यांचं राजकीय चारित्र्य आहे. हा व्हिडिओ बनवत असतानाच वंचित बहुजन आघाडीची लाईव्ह पत्रकार परिषद सुरू होते. त्यातील काही मुद्दे मला समजले. 30 जानेवारीच्या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर सहभागी होत आहेत. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. याचा अर्थ ते अजूनही पॉझिटिव्ह आहेत. <clears throat> गेल्या काही दिवसांपासून ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे आणि वंचित बहुजन आघाडीचे तरुण समर्थक या लोकांमध्ये जोरदार खडाजंगी झाली, वाद झाला. आपण पाहिला असेल सोशल मीडियात. निखिल वागळे सुद्धा संतापले. संतापून त्यांनी अनेक वेगवेगळे ट्विट केले, परंतु त्या ट्विटमधली भाषा जी होती ती विखारी होती, जहाल होती आणि त्या भाषेमुळे हे तरुण समर्थक भडकले.
कारण कोणतीही पार्श्वभूमी माहीत नसताना निखिल वागळेंनी वंचित बहुजन आघाडीवरती जे आरोप केले ते आरोपसुद्धा मला तर ते हास्यास्पद पण वाटतात आणि अज्ञानातून आलेले असेही वाटतात. म्हणजे असं अज्ञान वगैरे ज्येष्ठ पत्रकारांना म्हणणं मला बरोबर नाही वाटत, आम्ही त्यांचा आदर करतो. निखिल वागळे सर म्हणत असले की मी प्रकाश आंबेडकरांचं राजकारण बघत आलो आहे 90पासून 88पासून, आम्हीसुद्धा निखिल वागळेंना IBNपासून बघत आलो आहे, IBNपेक्षा महानगरपासून पण बघत आलो आहे. निखिल वागळे आंबेडकरी चळवळीसाठी ते सकारात्मक आहेत, मित्र आहेत, या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, परंतु मग ते आज असे का वागतायत हा संभ्रमात टाकणारा मुद्दा आहे ना. कारण मी जे म्हटलं की त्यांनी जे अज्ञानातून ट्विट केलेलं आहे त्याची पार्श्वभूमी अशी आहे की वंचित बहुजन आघाडी गेल्या 6 महिन्यांपासून, 6 महिन्यापेक्षा जास्त राज्यभरात अनेक जिल्ह्यांमध्ये जाहीर सभा घेते आहे, लाखोंची गर्दी होते त्याला. छत्रपती शिवाजी पार्कची जी सभा होती ती पण रेकॉर्ड ब्रेक सभा होती. मागची जी सभा होती त्यांची त्या सभेच्या तुलनेतच ती होती, मैदान पूर्ण भरलेलं होतं. वंचित बहुजन आघाडीने त्यांची जी काय ताकद होती, जो काय फोर्स आहे तो आजही टिकवून ठेवला आहे असं त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं त्या सभेच्या अनुषंगाने, आणि राज्यातही ते सातत्याने प्रत्येक सभेत दाखवत आहेत. याचा अर्थ वंचित बहुजन आघाडीची जी वोट बँक आहे ती काय हललेली नाही आहे, ती आहे तशीच आहे, ती ताकद त्यांनी आजही राखलेली आहे. ही एक पार्श्वभूमी असताना वंचित बहुजन आघाडीच्या सभांमधून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सातत्याने भूमिका मांडली. त्या भूमिकेतून त्यांनी सातत्याने जाहीरपणे पब्लिक डोमेनमध्ये म्हटलेलं आहे की आम्ही युती करायला तयार आहोत, परंतु आम्हाला बोलावणंच येत नाही आहे, आम्हाला इन्व्हिटेशनच नाही आहे. हे आपण सगळे सामान्य जनता म्हणून बघत आहोत, आम्ही सुद्धा बघतोय. मग काँग्रेस आणि राष्ट्रवादीने त्यांना इन्व्हिटेशन का नाही दिलं, इन्व्हाइट का नाही केलं, हा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो. बरं, वंचित बहुजन आघाडी हा इंडिया आघाडीतला एक घटक पक्ष आहे शिवसेना, त्याच्यासोबत युतीमध्ये आहे. ती युती आजही शाबूत आहे, आजही त्या युतीला काही कुठलाही दगाफटका नाही आहे, कुठलाही डेंट नाही आहे. असं असताना म्हणजे ती जवळपास 6 महिन्याच्या अगोदरची युती आहे ही.
त्याचं ह्या दोन्ही पक्षांनी आजही त्या युतीशी प्रामाणिकपणा दाखवलेला आहे किंवा असं कोणत्याही प्रकारचं वक्तव्य केलेलं नाही आहे की त्या युतीमध्ये संशय निर्माण व्हावा. इवन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर सातत्यानं असं म्हणाले की आम्ही शिवसेनेला वकील नेमला आहे. इथपर्यंत तुम्हाला ओपन ग्राउंड दिला होता, तरीसुद्धा काँग्रेसने पुढाकार नाही घेतला. काँग्रेसचे नेते भयंकर वक्तव्य करतात पब्लिक डोमेनमध्ये. म्हणजे वंचित बहुजन आघाडीकडून ज्या 4 वेळा लेटर पाठवण्यात आलं होतं, त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये हरकत दाखवली नव्हती. या उलट असे अजेंडे पसरवले, पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा अशोक चव्हाण असतील, हे आमच्यापर्यंत लेटरच आलं नाही. म्हणजे लेटर यांच्या पक्षश्रेष्ठींना पाठवले, यांच्या पक्षाचे जे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे यांना लेटर पाठवलं. महाराष्ट्रातल्या नेत्यांना माहीतच नाही आहे की आमच्या पक्षाचे पक्षश्रेष्ठींना लेटर पाठवलेलं आहे, म्हणजे हे पक्षात आहेत की कशात आहेत, हा प्रश्न उपस्थित होतो. अशी सगळी परिस्थिती असताना नाना पटोलेंनी एक पत्र पाठवलं. म्हणजे ह्याच्या मागची आणखी एक पार्श्वभूमी अशी आहे की जेव्हा बोलणी करायची वेळ येते तेव्हा महाराष्ट्रातले नेते काय म्हणतात की आमच्याकडे तर राईट्सच नाही आहेत, अधिकार नाही आहेत, आमचं सगळं केंद्रातून ठरतं. म्हणजे केंद्रातून ठरत असताना नाना पटोलेंना पत्र पाठवायचे अधिकार कोणी दिले, हा एक बेसिक प्रश्न निर्माण होतो. त्या पत्रावर 3 लोकांच्या सह्या आहेत, नाना पटोले आहेत, स्पोक्सपर्सन आहेत, नेते आहेत, पक्षाचा निर्णय घेण्याचा अधिकार त्यांच्याकडे आहे का? ही मागणी वंचित बहुजन आघाडीने केली. त्या पक्षावर त्या पत्रावरती वंचित बहुजन आघाडीने ऑब्जेक्शन घेतलं. त्यावेळी वाद तिथूनच सुरुवात झाली, जे निखिल वागळेंनी ट्विट केलं. निखिल वागळेंनी जे ट्विट केलं की महाविकास आघाडीने निमंत्रण देऊनही प्रकाश आंबेडकर नाटकं करतायत आणि त्यांना पुन्हा भाजपची बी टीम बनायचं का, अशी इच्छा आहे का, ही भाषा आहे ती वंचित बहुजन आघाडीच्या तरुण कार्यकर्त्यांना अजिबात पसंत पडली नाही. तर निखिल वागळेंच्या त्या ट्विटमुळे वंचित बहुजन आघाडीचे समर्थक संतापले आणि मग त्यांनी त्यांच्या भाषेत त्यांना उत्तरं द्यायला सुरुवात केली. त्यामुळे निखिल वागळे संतापले. परत त्यांनी दुसऱ्या पद्धतीने भाषा करत ट्विट करायला सुरुवात केली आणि मग हे वाढत गेलं. प्रश्न असा आहे की निखिल वागळेंना त्या दिवशी काय घडलं याबद्दल कल्पनाच नव्हती. त्यांनी अज्ञानातून ते ट्विट केलं. मग जर आपल्याला त्या गोष्टी माहीत नाही आहेत, त्याच्यावर आपण ट्विट करून आपण स्वतःहून हे सगळं ओढवून घेतलेलं आहे.
नाना पटोलेंनी पत्र पाठवलं, ते पत्र पाठवलं 1 वाजता, तुम्ही बघू शकता. मीटिंग होती 3 वाजता. 25 तारखेची जी मीटिंग आहे ती मीटिंग सकाळी 10 वाजता तर ठरली नव्हती. इंडिया आघाडीचे पक्ष होते, त्या सगळ्यांशी चर्चा करणार होती. चर्चा जर करायची होती तर ते 2 दिवस अगोदर ठरली असेल, 1 दिवस अगोदर ठरली असेल. त्यावेळी वंचित बहुजन आघाडीला सन्मानाने पत्र पाठवायला पाहिजे होतं. वंचित बहुजन आघाडी म्हणजे काही किंमत नसलेला पक्ष आहे, द्या पाठवून त्यांना 1 वाजता 11th आवरला, आले तर आले, नाही आले तर नाही आले. अशा पद्धतीची ती भाषा होती पत्राची आणि ती सगळी तो एकूण वातावरण होतं. त्यामुळे त्याच्यावरती प्रकाश आंबेडकरांनी इंग्रजीत जी काही सालं काढली आहेत, जी काय तासली, आणि त्याचं मराठी भाषांतरही खतरनाक आहे, त्यामुळे नाना पटोलेंची विकेट गेली. नाना पटोलेंचे अधिकार काँग्रेसने काढून घेतले. ही पार्श्वभूमी निखिल वागळे ज्येष्ठ पत्रकार लक्षातच घ्यायला तयार नाही आहेत. ही चूक काँग्रेसची आहे, काँग्रेसकडून या गोष्टी घडल्या आहेत आणि त्या चूक मान्य करून काँग्रेसने नाना पटोलेंना अधिकार काढून घेतले, त्यांची विकेट घेतली. ही वस्तुस्थिती असताना निखिल वागळे वेगळ्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात प्रतिकूल वातावरण निर्माण करत आहेत. हे मला फार दुःखद वाटलं, अत्यंत वाईट वाटलं. अशा पद्धतीने वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात राज्यात वातावरण निर्माण करून लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करणं बरोबर नाही आहे. तुम्ही आंबेडकरी चळवळीचे मित्र आहात, ही बाब चांगली आहे, स्वागताची आहे, त्याचा आम्ही सन्मानच करतो, परंतु मग नुकसान का करता? नुकसान करू नका ना. सातत्याने तुम्ही अतिशय वाईट शब्द वापरता, राजकीय सौदेबाजी म्हणता, टेबला घालून म्हणता. मला एक गोष्ट विचारायची आहे निखिल सर, राष्ट्रवादी काँग्रेसने 2014ला पाठिंबा दिला होता, 2019लाही पाठिंबा दिला होता. तुम्हाला माहिती असेल 2019 माझ्यापेक्षा जास्त, म्हणजे माझं तर तेवढं वय नाही आहे, तेवढी तुमची राजकीय कारकीर्द असू शकते पत्रकार म्हणून. अशा पार्श्वभूमीवरती तुम्हाला तर माहीतच असेल की 2019ची शिवसेनेने जी युती केली काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत, ती युतीच राष्ट्रवादीने भाजपसोबत पाठिंबा दिला म्हणूनच होती. त्या अपरिहार्यतेमधून शिवसेनेने युती केली आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत. कारण जे 2014ला राष्ट्रवादीने केलं, न मागता पाठिंबा दिला, तोच कित्ता 2019ला गिरवला होता. ती वेळ परत येऊ नये म्हणून शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार आलं.
परंतु त्या त्यावेळी तुम्ही जर बाळासाहेबांची जर स्टेटमेंट पाहिली, प्रकाश आंबेडकरांनी सातत्याने जे मार्गदर्शन केलं त्यांना ह्या लोकांनी गांभीर्याने घेतलंच नाही. आणि मग राज्यात जे अभूतपूर्व जी राजकीय परिस्थिती निर्माण झाली ती आज आपल्यासमोर आहे. त्याच्यानंतर शिवसेनेचा गट फुटला, शिंदे गट तिकडे गेला. त्या त्यावेळीसुद्धा प्रकाश आंबेडकरांनी शिवसेनेला मार्गदर्शन केलं. म्हणजे शिवसेनेचे जे मित्र पक्ष आहेत, मी हे का म्हणतोय, मी ही पार्श्वभूमी का सांगतो ते लक्षात घ्या. त्याचं कारण असं आहे की मित्र कोण, सच्चा मित्र कोण आहे किंवा सच्चा मार्गदर्शक कोण आहे किंवा हे सगळं मानू नका. एक तटस्थ आणि राजकीय समज असलेला आणि घटनातज्ञ, घटनेची माहिती असलेला माणूस कोण, एवढं जरी बघायचं असेल तर प्रकाश आंबेडकरांची स्टेटमेंट जर आपण पाहिली तर तुमच्या असं लक्षात येईल की त्यांनी ज्या ज्या वेळी ज्या ज्या गोष्टी मांडल्या त्या शिवसेनेने किंवा राष्ट्रवादीने, काँग्रेसने फॉलो केल्या नाही, त्याचा परिणाम त्यांना फार मोठी किंमत चुकवून भोगावा लागला. मग जर प्रकाश आंबेडकर जर पॉझिटिव्ह नसते, हितचिंतक नसते, सकारात्मक नसते, तर त्यांनी हे स्टेटमेंट दिलीच नसती, मार्गदर्शन केलंच नसतं. गंमत अशी आहे, म्हणजे एवढा हास्यास्पद गोष्टी आहेत, म्हणजे एवढे ज्येष्ठ लोक आहेत आणि अशा प्रकारचे हास्यास्पद तुम्ही ॲलिगेशन्स लावता. जो पक्ष शिवसेनेसोबत युतीमध्ये आहे, म्हणजे इंडिया आघाडीच्या घटक पक्षात, त्याला तुम्ही म्हणता तो येत नाही आहे, तो युती करायला तयार नाही आहे, तो आकडतोय, तो इगोच आहे, असाच आहे. हे अत्यंत हास्यास्पद बालिश विधान आहे. बी टीम म्हणणं ही अतिशय बालिश विधान आहे. तुम्ही जर लोकशाही मानता तर तुम्हाला लोकशाहीमध्ये द्विपक्षीय आपल्याकडे पद्धत नाही आहे. लोकशाहीमध्ये कोणत्याही पक्षाला निवडणूक लढवण्याचा अधिकार असतो. त्यामुळं केवळ दोनच पक्षांनी किंवा अमुक अमुक पक्षांनी निवडणूक लढवा, फक्त प्रस्थापित पक्षांनी निवडणूक लढवा, बाकीच्यांनी त्यांचा ऐका किंवा त्याच्या सोबत फरफटत जा, अशी जर कुणाची मानसिकता असेल तर त्यांनी आपल्या विचारांवर, आपल्या धारणेवर आणि लोकशाहीची जी समज आहे ती बदलण्याची, ती नीट करून घेण्याची, तपासण्याची नितांत गरज आहे असं मला वाटतं. त्यामुळे हे जे काही सुरू आहे ते मला वाटतं थांबवलं पाहिजे. राष्ट्रवादीने परत मी तो मुद्दा परत पुढे मग सांगतो, 2014, 2019, त्याच्यानंतर अलीकडे जे नागालँडमध्ये जी निवडणूक झाली 2020 किंवा 22ची मला वाटतं, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीने भाजपच्या मुख्यमंत्र्यांना पाठिंबा दिला. भाजपची तिकडचं नागालँडचं जे सरकार आहे ते भाजपच्या समर्थनाने ते सरकार चालवते, त्या पक्षाला भाजपचा पाठिंबा आहे. म्हणजे एकूण काय की सत्ताधारी पक्षामध्ये भाजप आहे. अशा सरकारला राष्ट्रवादीने पाठिंबा दिला होता.
त्याच्यानंतर म्हणजे हे तीन मुद्दे झाले. आता चौथा मुद्दा, अदानीचं जे प्रकरण आहे त्या त्यावेळी काँग्रेसने सतत मुद्दा उचलला. शिवाय तृणमूल काँग्रेसच्या ज्या महुआ मोईत्रा आहेत त्यांनी मुद्दे उचलले. त्यांच्यावर तर म्हणजे त्यांनी सर्वात जास्त जर कोणी बॅटिंग केली असेल, खिंड लढवली असेल तर त्या महुआ मोईत्रा होत्या तृणमूल काँग्रेसच्या. त्याची किंमत त्यांना सदस्यत्व गमावून चुकवावी लागलेली आहे. अशी सगळी पार्श्वभूमी असताना, ही वस्तुस्थिती असताना राष्ट्रवादी काँग्रेससारखा पक्ष, त्यांचे अध्यक्ष शरद पवार म्हणतात की अदानी यांनी काही चूक केलेली नाही आहे, तो संघर्ष करून, मेहनत करून, स्ट्रगल करून पुढे आला आहे. सरळ सरळ त्यांना क्लीन चिट दिली. हे जे पॉवर शील्ड शरद पवार देतात भाजपच्या मित्राला, त्याच्यावरती तुम्ही कधी राजकीय सौदेबाजी, टेबला खालून टेबलावरून, दारामागून दारावरून अशा पद्धतीची भाषा वापरली नाही? वापरली का नाही वापरली? गरिबांचं जे राजकारण आहे, वंचितांचं जे राजकारण आहे, त्या पक्षांना तुम्ही डायरेक्ट ॲलिगेशन्स करू शकता, त्याच्यावर वाटेल ते आरोप करू शकता, टेबला खालून टेबलावरून राजकीय सौदेबाजी. बाकीच्यांना का नाही असं वापरू शकत आपण? ते प्रस्थापित पक्ष आहेत म्हणून, हे गरीब पक्ष आहेत म्हणून. अशी मानसिकता असेल तर ते वाईट आहे ना. हे जनता पण विचार करते याच्यावरती, जनता सुद्धा लक्षात घेते. ही दुटप्पी भावना काय आहे? प्रस्थापित पक्षांना झुकतं माप काय? तुम्ही भले देत असाल, तुम्ही राष्ट्रवादी फुटल्यावर अजित पवारांविषयी ट्विट केलं असेल, काय केलं असेल, पण निर्वाणीच्या वेळी जेव्हा गरज असते तेव्हा वंचित बहुजन आघाडीला डेंट मारण्याचा प्रयत्न होतो ना, त्यांच्याविषयी चुकीची प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न होतो. तो काय होतो प्रस्थापितांकडून? डायरेक्ट त्यांना बी टीम म्हटलं जातं. माझे सगळ्या पक्षांमध्ये, सगळ्या प्रस्थापित पक्षांमध्ये मित्र आहेत, राष्ट्रवादीत आहेत, शिवसेनेत आहेत, काँग्रेसमध्ये आहेत. पश्चिम बंगालची निवडणूक चालू होती. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस ममता दिदींचा हा सत्ताधारी पक्ष आहे, तो होता. निवडणुका सुरू होत्या तेव्हा आता तुम्ही जर इंडिया आघाडी म्हणता तर तुम्ही वेगळी निवडणूक का लढवली काँग्रेसने? तुम्ही त्यांना पाठिंबा देऊन गप्प बसायला पाहिजे होतं सत्ताधारी पक्षासाठी. तसं केलं का तुम्ही? नाही केलं. तुम्ही तिथं उमेदवार उभे केले सगळीकडे ना, तुम्ही युती केली तृणमूल काँग्रेससोबत, भले तेव्हा इंडिया आघाडी नव्हती, परंतु त्यावेळी मी विचारलं होतं एका काँग्रेसच्या मित्राला की बाबा असा पवित्रा काँग्रेसने घेतला आहे, उत्तर प्रदेशमध्ये पण घेतात, म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये BSPची सत्ता असते किंवा सपाची सत्ता असेल, काँग्रेसची नव्हती. त्यावेळी काँग्रेसने उमेदवार दिले होते. मी म्हटलं आता तृणमूल काँग्रेसची तिथं सत्ता आहे, काँग्रेस कशाला मत उमेदवार उभे करून मतदान डिवाइड करते, ध्रुवीकरण करते, तेव्हा मतं खात नाही का काँग्रेस? त्यावेळी मला काय उत्तर आलं होतं माहिती आहे? लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये अधिकार आहे बाबा काँग्रेसला उमेदवार उभं करण्याचा. मग तोच उमेदवार उभे करण्याचा अधिकार वंचितला का नाही देत तुम्ही? राज्यावर असं कसं चालेल? काँग्रेसला फक्त तुम्ही वेगळं नियम लावता आणि बाकीच्यांना वेगळे नियम, असं नाही चालणार ना. लोकशाहीमध्ये सगळे पक्ष समान असतात. राज्यात सुद्धा जर कुठला पक्ष उभा राहत असेल, मी तर MIMला सुद्धा बी टीम म्हणत नाही, त्यांना अधिकार आहे, त्यांचा विचार आहे, त्यांना त्यांचं राजकारण करण्याचा अधिकार आहे ना. मनसेला सुद्धा त्यांचा अधिकार आहे त्यांचं राजकारण करण्याचा त्यांच्या मुद्द्यावरती. तुम्ही कसं काय म्हणू शकता बी टीम आहे, सी टीम आहे? तुम्ही स्वतःच बी टीम बनता मग सगळीकडे. तुम्हाला म्हणायचं का बी टीम? वंचितचे अशा कितीतरी उमेदवार आहेत जे दुसऱ्या मतांची त्यांनी आकडेवारी घेतलेली आहे आणि तो अशा कितीतरी मतदारसंघ आहे जिथे वंचित बहुजन आघाडी दुसऱ्या जागेवरती तो पराभूत झालेला आहे आणि तिथे काँग्रेस तिसऱ्या जागेवरती आहे. असं असताना मग काँग्रेस हा बी टीम म्हणायचा का तिथे? असं म्हणता येत नाही ना. सर्वांना समान अधिकार आहेत. आणि आता तर चित्र असं आहे की आता इंडिया आघाडीच आहे की नाही अस्तित्वात असा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा पार्श्वभूमीवर जर तुम्ही म्हणत असाल की टेबला घालून घेतला, याच्यावर राजकीय सौदेबाजी हा वाईट शब्द आहे. म्हणजे आपली बार्गेनिंग करायचा कुणाला अधिकार नाही आहे का? काँग्रेसने म्हटलं आम्ही 40 जागा लढणार, 25 जागा लढणार, ही काँग्रेस राजकीय सौदेबाजी करते का? त्या दिवशी संजय राऊत पण म्हणाले की आम्ही 25 जागा लढणार आहोत. मग शिवसेनेने राजकीय सौदेबाजी केली. मग ही सगळी सौदेबाजी करायचा राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा म्हणणार आम्ही एवढ्या एवढ्या जागा लढतोय. मग ही राजकीय सौदेबाजी झाली का? का ती फक्त वंचित बहुजन आघाडीलाच द्यायची, वंचितांच्या पक्षांना असे लेबल्स लावून मोडीत काढायचं, बदनाम करायचं आणि बाकीच्या पक्षांना सोडून द्यायचं, हे नाही चालणार ना. असं नाही करायला पाहिजे. सगळ्यांना हक्क दिला पाहिजे लढायचा. मला असं वाटतं वंचित बहुजन आघाडी हा वंचितांचा जो पक्ष आहे, गरीब पक्ष आहे, रिसोर्सेस कमी आहेत, तरीसुद्धा आज तो ताकद बनवू नये. त्या पक्षाला आपण अशा प्रकारे लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करणं मला असं वाटतं की टाळलं पाहिजे. आणि भाजपला जर हरवायचं असेल, मला आता माहीत नाही आहे की इंडिया आघाडी आता काय म्हणजे अस्तित्व काय असेल, कारण आता तृणमूल काँग्रेस तर गेलेलीच जमाय, नितीश कुमार पण गेले आणि इकडे आपने पण पंजाबमध्ये तर सांगितले, आता राज्याचं इतर राज्यांचं काय परिस्थिती आहे मला माहीत नाही. शिवाय तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जींनी जेव्हा असं म्हटलं की आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवणार आहोत, तेव्हा जयराम रमेश यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले की बाबा आता तुमचं पश्चिम बंगालमध्ये कसं काय, आता इंडिया आघाडी फुटली, तर जयराम रमेश असं म्हणाले की नाही तसं नाही आहे, आम्ही चर्चा करणार आहोत, चर्चेतून मार्ग निघेल आणि आम्ही सोबत एकत्र निवडणूक लढवणार आहोत. आता मुद्दा असा आहे की मग त्यावेळी त्यांना विचारण्यात आलं की मग तुम्ही जागा वाटपचं कसं करणार, तर ते म्हणाले आम्ही आमची डिमांड काय ते ठेवूया तिथे, आम्ही आमच्या गोष्टी बोलणार. म्हणजे तुम्ही राजकीय सौदेबाजी करणारच ना तिथे सुद्धा. पश्चिम बंगालमध्ये काँग्रेस कशाला जाते जर तिथं तृणमूल काँग्रेसची सत्ता आहे, तुम्ही पाठिंबा द्या आणि मोकळे व्हा ना. भाजपला एकदा हरवा आणि नंतर तुम्ही काय ते उमेदवार निर्माण करा, पुढच्या निवडणुकीत करा 29ला. भाजपला तर सत्तेवरून घालवा, ती तर मानसिकता ठेवा तुम्ही, ती ठेवायची नाही. मग ही राजकीय सौदेबाजी होत नाही का? म्हणजे जिथं काँग्रेस विरहित सरकार असेल तिथं काँग्रेस जाऊन आपला अजेंडा काढणार, आपला झेंडा काढणार आणि बोलणार आम्हाला तुम्ही अमुक अमुक जागा द्या, ही सौदेबाजी ठरत नाही का? फक्त वंचित बहुजन आघाडीत सौदेबाजीचा पक्ष ठरतो असं नाही चालत ना. वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात जे प्रतिकूल वातावरण निर्माण केलं जाते, मला असं वाटतं की ते कुठेतरी थांबलं जाईल. दुसरं शेवटचं जाता जाता एवढंच म्हणेन की मॅक्स महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या संदर्भाने तर त्याचे मलासुद्धा अनुभव आहेत. माझ्या अनेक अशा पोस्ट आहेत ज्या त्या लोकांनी प्रकाशित केलेल्या नाही आहेत. शिवाय मॅक्स महाराष्ट्राचे जे संपादक आहेत रवींद्र आंबेकर, त्यांनी मागे वंचित बहुजन आघाडीच्या ज्या काही सभा चालू होत्या त्यावेळी त्यांनी जी म्हणजे सभा चालू व्हायच्या आधीच किंवा त्याच्यानंतर जे काही चित्रीकरण दाखवलं त्याच्यातून वंचित बहुजन आघाडीचे त्यावेळी तरुण भडकले होते, त्या करायला सुरुवात केली. त्यावेळी त्यांनी वाईट भाषा वापरलेली, पाळीव वगैरे. तेव्हा मी त्यांना प्रश्न विचारले. हे प्रश्न विचारले म्हणून निर्भय बनो निर्भय बनो म्हणून सगळीकडं फिरणारे लोक मला अनफ्रेंड करून गेले. हे कसलं निर्भय बनो आंदोलन आहे तुमचं? तुम्ही तर तुमच्याच मित्रपक्षांना, समविचारी लोकांना, आमच्यासारख्या सामान्य तरुणांना तुम्ही अनफ्रेंड करता, ब्लॉक करता. विश्वंभर चौधरीसुद्धा मला, ते तर अजिबाच आहेत, ते आज निर्भय बनो आंदोलनाचे जनक झालेत. हे सगळे प्रस्थापित पुरोगामी. तुम्ही आम्हाला आंबेडकरी समाजातील तरुणांना तुम्ही ब्लॉक करता.
गळचेपी करता, त्यांची प्रश्न विचारण्यापासून तुम्ही अटकाव करता. मग कसलं निर्भय बनो आंदोलन आहे? आणि तुम्ही कसे काय लढणार भाजपच्या विरोधात? लढता तुम्ही भाजपच्या विरोधात जसं आंबेडकरी समाज लढतो. आमच्याकडे तर गमावण्यासारखं काहीच नाही आहे. हीच आमची ताकद आहे मोठी. EVMच्या विरोधात बोलता तुम्ही? नाही बोलत. उतरा ना रस्त्यावरती, आंदोलन करा, जन आंदोलन करा. हे भारत जोडो यात्रा आहे तिथं होतेच आहे. निर्भय बनो तुम्ही एका कॉम्पॅक्ट हॉलमध्ये घेता, रस्त्यावर उतरून घ्या, जनतेचे प्रश्न मांडा. निर्भय बनो म्हणजे काय? ह्या सगळ्या गोष्टी आंबेडकरी तरुणांनी सुद्धा लक्षात घेतल्या पाहिजेत. आज तुमच्याकडे पर्याय नाही आहे, पर्याय आहे तो एकच, वंचित बहुजन आघाडी. आणि तो का पर्याय आहे याच्याबद्दल आणखी मी विश्लेषण पुढच्या माझ्या भागामध्ये करणार आहे, एपिसोडमध्ये करेन, त्यावेळी नक्की बघा, पाहायला विसरू नका. या व्हिडिओसाठी तुम्ही मला वेळ दिल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला, ह्याच्यात व्यक्त केलेली मतं, विचार जर तुम्हाला पटले असतील तर नक्की शेअर करा, कमेंट करून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करून आपल्याला पाठबळ द्या, ही आपल्याला सर्वांना विनंती. धन्यवाद.